इथे कोणी कोणाचं नाहीये महाराज. सीतेचे रखवालदार प्रभू श्रीराम होते, पण जेव्हा तिचं हरण झालं, जेव्हा तिला रावण घेऊन गेला, तेव्हा तिच्याजवळ कोणी होतं का? नाही ना, कोणी नव्हतं तिच्याजवळ. द्रौपदीचे रक्षक 5 पांडव होते. वस्त्रहरण झालं तेव्हा तिच्याजवळ कुणी होतं का? कुणीच नव्हतं. राजा दशरथाला 4 मुलं होती. मृत्यू आली तेव्हा कुणी होतं जवळ? बोलत चला, कुणी होतं का जवळ? कुणीच नव्हतं. का? का नव्हतं माहितीये? कारण तिथे स्वार्थ लपलेला होता. Thank you. जेव्हा त्याचा प्राण गेला तेव्हा त्याच्याजवळ कुणी नव्हतं. लंकेचा राजा रावण शक्तिशाली होता, सोन्याची लंका त्याच्याजवळ होती. ती लंका जळाली तेव्हा मात्र त्याच्याजवळ कुणीच नव्हतं. भगवान श्री हरिकृष्ण हे सुदर्शनधारी होते, जेव्हा बाण लागला तेव्हा कुणी नव्हतं. जगाची जगत जननी, जगाचे संहारकर्ता जे आहेत त्यांची पत्नी सती माता जेव्हा जळाली तिच्याजवळ कोणी होतं? कुणीच नव्हतं. जगाच्या मालकाची पत्नी होती, पण जेव्हा जळाली त्या यज्ञामध्ये तिचा शरीराची भस्मभूत ती झाली, त्यावेळेस मात्र तिच्याजवळ कुणीही नव्हतं. थोडा बेस द्या. शरशय्यावरती भीष्म पितामह 6 महिने पडलेले होते. वेदनेचा भागीदार कोणीही नव्हतं, तो त्रास सहन करून घेण्यासाठी कोणीही नव्हतं. भीष्म पितामह माहिती ना, पवित्र नदी गंगा मैया, तिचे चिरंजीव, तिचा पुत्र. आणि जेव्हा प्राण सोडले, जेव्हा त्या बाणांच्या शय्येवरती पडलेले होते तेव्हा मात्र वाचवायला कुणीच नव्हतं. तेव्हा त्या वेदना, तो त्रास घ्यायला कुणी नव्हतं. राजपुत्र अभिमन्यू सर्वांचा लाडका होता, पण जेव्हा चक्रव्यूहमध्ये सापडला त्याला बाहेर काढण्यासाठी मात्र कोणी नव्हतं. समोर 5 पांडव होते, सुदर्शनधारी श्रीकृष्ण होते, पण काढण्यासाठी कोणी होतं का? नाही. का? सर्वांसाठी हे त्रिकालाबाधित सत्य हेच आहे, या जगात आपलं कोणीच नाहीये आणि आपण त्याच नात्यांना मानत चालतो. श्री शिव महापुराण कथा असेल, श्रीमद भागवत असेल, रामायण असेल, देवी भागवत कथा असेल, प्रत्येक पहिल्या सुरुवातीलाच सांगितलं जातंय. इथे कोणी कोणाचं नाही. श्रीमद भागवतामध्ये सांगितलंय, सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः. सत्य काय आहे सांगता येईल का?